मोदी सरकारचं सगळ्यात चांगलं काम काय असं विचारल्यानंतर लोकांनी दिलेली जी उत्तरं असतील त्याच्यात राम मंदिर हे म्हणणाऱ्यांचं प्रमाण चारातलं एक एवढे येत आहे. सगळेच हिंदू अस्मितावाले लोक हे सरसकट बिगर हिंदूंना इथनं घालवून दिलं पाहिजे इतक्या टोकाला आत्ता गेलेले नाहीत. एकाच नेत्याच्या नेतृत्वाखाली मतांची टक्केवारी कायम ठेवून सलग तिसरी निवडणूक जिंकणं हे भारतामध्ये तरी निदान महत्त्वाचं राजकीयदृष्ट्या मानायला हवंच. 3 मतदारांमधला एक मतदार शेवटच्या 2-3 दिवसात कुणाला मत द्यायचं ते ठरवतो. तर एक वर्चस्वशाली पक्षाचं हे वैशिष्ट्य असतं की तो टप्प्याटप्प्याने सगळीकडे पसरतो. भारतीय जनता पक्षाचा गेल्या 10 वर्षातला प्रवास ते दाखवून देतो. भाजपपुढे जे चॅलेंज आहे ते उत्तर प्रदेशातल्या जागा कायम ठेवणं हे खरं चॅलेंज आहे. ते जर जमलं नाही त्यांना तर कमी होतात जागा.
राम मंदिर हा प्रमुख मुद्दा दिसतोय. विशेषतः जे भाजप समर्थक आहेत त्यांच्यासाठी ती सर्वाधिक मोठी अचिव्हमेंट वाटती या सरकारची. आणि मागच्या मुलाखतीत तुम्ही असं म्हणाला की त्याचा एक लॅटंट इफेक्ट राहील की जो इव्हेंच्युअली दिसेल. ते प्रूव्ह होतंय का? का तुम्ही जेवढा विचार केलेला त्याच्याहून जास्त राम मंदिराचा इफेक्ट दिसतोय आणि तो जिओग्राफिकली पोलराइज्ड आहे का? म्हणजे नॉर्थ वेस्टमध्ये पण साऊथमध्ये नाही, काय दिसतंय?
एक तर हे उघड आहे की तो जॉग्रफिकली तुम्ही म्हणलात त्याप्रमाणे भौगोलिकदृष्ट्या भारताच्या एका विशिष्ट भागामध्ये जास्त लोकप्रिय मुद्दा राहणार होता आणि तो तसा राहिलेला आहे. महाराष्ट्रापासून उत्तर आणि पश्चिम, मध्य, उत्तर, पश्चिम हे जे वेगवेगळे भाग आहेत ते सगळे एकत्र येऊन त्यांची एक मानसिकता या मुद्द्यावर तयार झालेली आपल्याला दिसते. आणि दुसरं असं की हे प्रॉम्प्टिंग केलेले मुद्दे नाही आहेत, म्हणजे लोकांना मेन्यू दिलाय आणि मग लोकांनी त्याच्यातनं राम मंदिरावर टिक केलं आहे असं नाही आहे. तर तुमच्या मते मोदी सरकारचं सगळ्यात चांगलं काम काय असं विचारल्यानंतर लोकांनी दिलेली जी उत्तरं असतील त्यांचं नंतर कोडिंग केलेलं आहे,
म्हणजे हे ओपन एंडेड प्रश्न होता.
त्याच्यात राम मंदिर हे म्हणणाऱ्यांचं प्रमाण चारातलं एक एवढे येत आहे ऑल इंडिया लेवलला. भाजपच्या मतदारांमध्ये ते तीनातलं एक येत आहे आणि त्यामुळे तो सिग्निफिकंट मुद्दा बनलेला आहे. आणि लोकांची ही जी मानसिकता आहे तिच्यातच तुमच्या सुरुवातीच्या प्रश्नाचं उत्तर आहे की मग एवढी बेरोजगारी आहे तर लोकांना राग काय येत नाही? तर त्याचं कारण त्या बेरोजगारीच्या आणि महागाईच्या बरोबरीने काहीतरी एक वेगळी गोष्ट झालेली आहे की जी लोकांना असं वाटतं की बरं हे नाही तर निदान ते तरी झालं, आणि म्हणून लोकांचं त्याच्यावरती लक्ष हे जास्त केंद्रित होत आहे. आणि ती गोष्ट ही हिंदूंचं कन्सॉलिडेशन, आपण हिंदू आहोत आणि हिंदू म्हणून एकत्र येऊन आपल्याला हे राम मंदिर मिळालेलं आहे, ही जी जाणीव आहे ती या सगळ्याच्या वरती मात करते.
त्याच्यात असाही एक प्रश्न आहे की म्हणजे भारत कसा वाटतो, आता ते एक्झॅक्ट वर्ड्स मला आठवत नाहीत, पण जवळपास 80% लोक आजही भारत हा सर्वधर्मीय आहे असं मानतात. एकाच वेळेला हिंदू आयडेंटिटी वाढेल असं म्हणणारी लोक हिंदू अस्मितेचं नवं प्रतीक बनणारं राम मंदिर, आणि त्याच वेळेला हीच माणसं असं म्हणतात की भारत हा सर्वधर्मीय आणि ज्याला काही प्रमाणात आपण सेक्युलर म्हणू शकतो असा देश आहे, असं 80% लोक म्हणतात. ह्या सगळ्याकडे कसं बघायचं एकत्रितपणे?
कसं आहे की हा गुंता कायम राहणार आहे, कारण एक तर मेथडॉलॉजिकल आहे की प्रश्न विचारताना असा प्रश्न विचारलेला आहे की भारत हा सर्व धर्मियांचा देश आहे का फक्त हिंदूंचा देश आहे, हे विचारल्यानंतर त्याला जे उत्तर मिळालेलं आहे ते असं की नाही नाही सर्व धर्मियांचा आहे. हा एक भाग झाला मेथडॉलॉजिकल. पण दुसरा भाग असा की हिंदू अस्मिता आणि तरीसुद्धा इतर धर्मियांना कोपऱ्यामध्ये किंवा आपल्याबरोबर जागा देणं, या दोन गोष्टी एकत्र लोकांच्या मनामध्ये असू शकतात, त्याच्यामध्ये काही विसंगती नाही. सगळेच हिंदू अस्मितावाले लोक हे सरसकट बिगर हिंदूंना इथनं घालवून दिलं पाहिजे इतक्या टोकाला आत्ता गेलेले नाहीत. आणि म्हणून अनेक लोकांना ते जे आमचा निष्कर्ष आहे त्याचं कौतुक वाटलं आणि अनेक लोकांनी लगेच त्याच्यावरती चर्चा सुरू केली की भारत हा किती महान आणि सेक्युलर देश आहे. त्याचं कारण हे आहे. पण मला विचाराल तर माझं उत्तर असं आहे की या दोन गोष्टी एकमेकांशी विसंगत नाही आहेत, त्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत लोकांच्या दृष्टीने आणि त्यामुळे लोकांच्या मनामध्ये त्या दोन्ही आहेत. त्याच्यातनं पुढचं परत नेहमी अशी जी लोकांच्या मतामधली अंतरं दिसतात तेव्हा राजकारणाला असलेला वाव आपल्याला दिसतो की तुम्हाला कोणतं राजकारण करायचं हे तुम्ही ठरवा. दोन्ही राजकारणांना वाव असलेली मतं लोकांच्या मनामध्ये आहेत. एका बाजूला हिंदू कन्सॉलिडेशन आणि राम मंदिर आहे, दुसऱ्या बाजूला हा देश सगळ्यांचा असू शकतो असं मानायलाही लोकांची तयारी आहे. हा चॉईस आहे. जे लोक विशेषतः काँग्रेसमधले असं मानतात, उदाहरणार्थ काँग्रेसचे एक प्रवक्ते पळून गेले परवा भाजपमध्ये, त्याचं कारण त्यांना असं वाटायला लागलं की काँग्रेसनी हिंदुत्ववादी भूमिका घ्यायला पाहिजे. त्यांच्यासाठी ह्याच्यात उत्तर आहे की तुम्ही राजकारण करायला तयार असाल तर तुम्हाला वाव आहे, कारण लोक असं म्हणतायत की इथे सगळ्यांनी राहायला काही हरकत नाही. ह्या ज्या शक्यता असतात त्या ओपिनियन स्टडीजमधनं तुम्हाला दिसतात. ओपिनियन स्टडीज तुम्हाला पॉलिटिक्स कसं होईल हे सांगत नाहीत. ओपिनियन स्टडीज तुम्हाला फक्त काय शक्यता आहेत आणि तुम्ही काय करायचं ते तुम्ही ठरवायचं असतं पॉलिटिक्स करणाऱ्यांनी.
तर असं झालंय का की जे माध्यमात असतात ट्विटर किंवा हे, इथं अत्यंत पोलराइज्ड आणि टोकाची मतं दिसत राहतात, त्यामुळे आपल्याला असं वाटत राहतं की फ्रिंज is mainstream. पण दुसरा जो मेनस्ट्रीम वर्ग आहे, आणि विशेषतः मी भाजपच्या मतदारांच्या बाबतीत हे विचारतोय की ज्यांना राम मंदिर झाल्याचं समाधान आहे, कौतुक आहे, काहींना अभिमान आहे, मात्र ते तसे राईट लिबरल म्हणावे इतपत आहेत त्यांच्या सामाजिक भूमिकेत, स्वतःच्या कुटुंबात वागताना. आणि मग हा वर्ग जो माध्यमात दिसत नाही, जो पोलराईज नसल्यामुळे बोलत नाही किंवा विशेषतः सायलेंट राहतो, असा वर्ग मग भाजपला मत देत राहील का आणि यावेळी अशांची संख्या वाढेल का?
भाजपचे जे मतदार आहेत ना, त्याच्यामध्ये पहिला भाग जो आहे तो कट्टर पारंपरिक भाजपचे मतदार आहेत एका बाजूला. त्यांची संख्या किती आहे हे आपल्याला काही असं झटकन सांगता येणार नाही, पण आपण सोयीसाठी असं धरू की निदान 20-1% मतदार हे पूर्वापार भाजपला बांधले गेलेले आहेत आणि त्यांचे विचार हे ज्याला आपण म्हणूयात काही प्रमाणात कट्टर आहेत. पण दुसरा एक मोठा गट भाजपच्या मतदारांमध्ये जो आहे तो काँग्रेसवर नाराज असलेला, भाजप हा नवीन आर्थिक धोरणं जास्त एफिशियंटली आणेल असं वाटणारा, पण त्याचबरोबर भाजपच्या हिंदुत्वाबद्दल फारसा विधिनिषेध नसलेला असा वर्ग आहे. आणि हा जो वर्ग आहे त्याच्या दृष्टीने भाजपने हे जे सगळं केलं आहे त्याच्यामध्ये चुकीचं काही नाही आहे आणि त्यामुळे तो त्यांना मतं देत राहील. भाजपची मतं वाढणार आहेत का हे सगळ्यात या सर्वेक्षणामधनं पुढे येणारं कोडं आहे. कारण सत्ताधारी पक्षाची मतं 1-2% वाढून जर सर्वेक्षणात येत असतील तर त्याचा एक अर्थ असा आहे की ती मतं आहेत तेवढीच राहण्याची शक्यताही जास्त आहे. ज्याला ओव्हर रिपोर्टिंग असं सर्वेच्या भाषेमध्ये म्हणतात ते नेहमीच सत्ताधाऱ्यांच्या बाजूनी होत असतं आणि त्यामुळे भाजपच्या दृष्टीने म्हटलं तर चांगली, म्हटलं तर धोक्याची गोष्ट अशी की त्यांची मतं आहेत तेवढीच राहण्याची शक्यता आहे. भाजपची मतं वाढतील कशी याचं उत्तर जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला दोन शक्यतांचा विचार करायला लागेल. एक, भाजपने जास्त आक्रमकपणे हिंदू अस्मितेची भाषा करणं, जी आत्ता सुरू झालेली आहे की राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेला कोण आलं नव्हतं, आत्ता नवरात्रीमध्ये कोण मटण खातं, ही जी चर्चा आहे ती टोकाच्या नाही सीमेवरच्या काही मतदारांना आणखीन आपल्याकडे आकृष्ट करून घेण्यासाठी आहे. दुसरी जी भाजपच्या आजच जाहीर झालेल्या मॅनिफेस्टोमधनं कदाचित पुढे येईल ती म्हणजे वेलफेअर किंवा कल्याणकारी योजना लोकांपर्यंत जास्त पोचवण्याची आपली क्षमता दाखवून देणं आणि त्याच्यातनं मगाशी आपण बोलत होतो त्या किंवा आधी बोललो त्या बेरोजगारी, महागाई हे मुद्दे ऑफसेट करणं, की ह्या लोकांच्यासाठी, गरिबांच्यासाठी नवनव्या योजना आम्ही modi ki guarantee म्हणून किंवा मोदी सरकार की गॅरंटी म्हणून आणू असं सांगणं, हे दोन मार्ग आहेत आणि त्याच्यातनं भाजपचे मतदार वाढवण्याचा भाजपचा प्रयत्न राहील.
सर, मुळात भाजपला त्यांची मतं वाढवायचा स्पेस राहिलाय का? एखाद्या पक्षाला 10 वर्षाच्या सत्तेनंतर 40% मतं असणं हे चांगलं वाईट काय आहे? आणि आजपर्यंत इतका मतदार एक गठ्ठा एका पक्षाच्या बाजूने इतिहासात कधी कधी राहिला?
त्याचं आपण सोपं उत्तर जर द्यायचं झालं तर ते असं आहे की एकाच नेत्याच्या नेतृत्वाखाली आणि तुम्ही म्हणता त्याप्रमाणे मतांची टक्केवारी कायम ठेवून सलग तिसरी निवडणूक जिंकणं हे भारतामध्ये तरी निदान महत्त्वाचं राजकीयदृष्ट्या मानायला हवंच.
नेहरूंच्या काळामध्ये 52 आणि 57 आणि 62 या तीन निवडणुका त्यांच्या नेतृत्वाखाली जिंकल्या गेल्या. तो जर अपवाद सोडला तर त्याच्यानंतर मोदींचं सरकार हे पहिलं असं असणार आहे की ज्यांनी तिसऱ्यांदा सरकार स्थापन केलं आणि सुरुवातीला 32% आसपास मतं, नंतर 38% आसपास आणि नंतर कदाचित तेवढीच राहतील, कदाचित वाढतील, असं जर या सर्वेक्षणात दिसत असेल तर मला असं वाटतं की ही लोकप्रियतेची पातळी हे त्या पक्षाच्यासाठी क्रेडिटेबल आहे आणि अर्थातच जोखमीच आहे, कारण त्या प्रमाणात लोकांच्या अपेक्षा वाढत असतात, ते पुढच्या सरकारला न्यावं लागेल, पुढे रेटून न्यावं लागेल, तो आत्ता मुद्दा नाही आहे. पण हो, हे त्यांच्या दृष्टीने क्रेडिटेबल आहे. भाजपच्या दृष्टीने जर पाहिलं तर लोकशाहीमध्ये चांगलं आणि वाईट हा मुद्दा नाही आहे, याचं कारण कोणतंही सरकार किंवा कोणताही पक्ष कोणत्या मार्गाने ही मतं मिळवतो आणि ती मतं मिळवल्यावर काय करतो ह्याच्यावरती ती मतं मिळणं हे चांगलं आहे का वाईट आहे हे ठरत असतं. इन इटसेल्फ केवळ एखादा पक्ष पुन्हा आला म्हणून तो चांगला किंवा वाईट ह्या म्हणण्याला काही फारसा अर्थ नाही. राजकीय स्पर्धेच्या दृष्टीने विचार केला तर हो, बरोबर आहे, एकपक्षीय वर्चस्व राहणं हे राजकीय स्पर्धेचा संकोच होण्यासाठी नेहमीच कारणीभूत ठरतं, जे काँग्रेसच्या बाबतीत पूर्वी झालं आणि भाजपच्या बाबतीत आता होण्याची शक्यता दिसते.
सर, तुम्ही एक उल्लेख केलाय गुडविल फॅक्टर. जनता असं म्हणते का की हो आमचे प्रश्न आहेत, बेरोजगारी, महागाई, त्याच्याविषयी काय होते माहीत नाही, पण सरकार काहीतरी करतंय, कलम 370 करतंय, ट्रिपल तलाक करतंय, राम मंदिर करतंय, योजना पाठवतंय, आमच्या बँकेत पैसे येत आहेत, तर हे काहीतरी करणारं सरकार आहे म्हणून यांना संधी द्या, असं काही झालंय?
तुम्ही म्हणताय तसं खरं आहे की वेगवेगळ्या कारणांनी त्यांना पाठिंबा देणारे लोक आहेत, पण ॲट the same time तो जो गुडविल फॅक्टरचा मुद्दा आहे तो असा आहे की नेमकं ह्या सरकारला पुन्हा का निवडून द्यायचं याचं उत्तर देताना लोकांच्या डोक्यामध्ये कोणतंही एक विशिष्ट कारण नाही आहे. बहुसंख्य मतदारांनी चांगलं काम केले म्हणून निवडून द्यायचं आहे असं म्हटलेलं आहे आणि तिथे मग चांगलं काम म्हणजे नेमकं काय हे प्रत्येकाने स्वतःच्या मगदुराने अर्थ लावण्याचा मुद्दा येतो. म्हणजे समजा तुम्ही त्याचा अर्थ असा लावाल की चांगलं काम याचा अर्थ कल्याणकारी योजना आणल्या हे लोकांना वाटतंय की चांगलं काम आहे आणि ते असणारच आहे लोकांना वाटत. जे राम मंदिरवाले लोक असतील ते असं म्हणतील की चांगलं काम म्हणजे राम मंदिराचं काम आहे, ते चांगलं काम केलेलं आहे. वेगवेगळ्या मार्गांनी हे जे वेगवेगळे रस्ते आहेत त्याच्यातनं या सरकारने चांगलं काम केलं आहे असं वाटणं ही या सरकारची जमेची बाजू आहे आणि त्याच्यातनं एक मोठा समूह असं म्हणतो की या सरकारला पुन्हा निवडून देता येता यायला हवं.
सर, म्हणजे हे कॉन्ट्राडिक्टरी नाही का? तुम्ही विचारलेले बाकी सर्व प्रश्न, ED CBI political motive आहे असं म्हणतात, इलेक्शन कमिशनवरचा विश्वास कमी झाला आहे, EVM tamper होऊ शकतं असंही म्हणणाऱ्यांची संख्या निम्मी नसली तरी सिग्निफिकंट आहे आणि वाढलेली आहे.
वाढलेली.
म्हणजे जे जे निगेटिव्ह मुद्दे नेपोटिझमबद्दल आहे, ठीक आहे, काँग्रेसपेक्षा भाजपत कमी असं म्हणतात, पण नेपोटिझमच नाही असं नाही, पक्षांतराबद्दल लोकांच्या मनात नाराजी आहे. हे तुम्ही विचारलेले सर्व सामाजिक प्रश्न हे भाजपच्या उलटे जातात निदान उत्तरामध्ये, जनमतामध्ये. आणि तरी लोकांना भाजप हवी आहे 40% लोकांना आणि NDA धरून 46% लोकांना. हे मला तरी अजून न सुटलेलं कोड आहे.
मला असं वाटतं की याचं कारण स्पेसिफिक्स आणि जनरल म्हणजे विशिष्ट प्रश्न आणि एकूण ज्याला आपण म्हणूयात ढोबळ इम्प्रेशन ह्याच्यामध्ये नेहमी फरक असतो. दुसरं लक्षात ठेवा की अजून प्रचार सुरू व्हायच्या टप्प्यावरती हे प्रश्न विचारलेले असल्यामुळे तुम्ही किंवा मी बोलताना कितीही म्हटलं की लोकांचं या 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 गोष्टींना विरोध आहे, तरी शेवटी लोकांच्या मनात हा प्रश्न राहतोच की आज भाजपच्या विरुद्ध नेमका पर्याय मला एक दिसत नाही, अशा वेळेला मी या सरकारला नाही म्हणू का हो म्हणू. आणि तिसरं तुमच्या या इनकन्सिस्टन्सीच्या संदर्भातलं उत्तर जे आहे ते असं की हो, म्हणूनच ह्या प्रश्नांकडे कसं पाहायचं हा कोणाही अभ्यासकाच्या निरीक्षकाच्या दृष्टीने आणि विशेषतः भाजपच्या बाजूने गोष्टी जातील का भाजपच्या विरुद्ध जातील हे ठरवताना कळीचा प्रश्न ठरणार आहे. एक इक्वल बॅलन्स आहे की लोकांना स्पेसिफिक्समध्ये विचारलं तर लोक सगळ्या तक्रारी सांगायला तुम्हाला तयार आहेत, लोकांना जनरल विचारलं तर लोक म्हणतात तरीसुद्धा हे सरकार असायला काही हरकत नाही, ठीक आहे. आता हा जो हे सरकार असायला काही हरकत नाही, ठीक आहे, हा मुद्दा लोकांचा असतो, तो केव्हा फिरेल हे सांगता येत नसतं. जो वाजपेयींच्या सरकारने अनुभव घेतला त्यामुळे हा जो प्रश्न आहे की ह्या सरकारला दुसरा चान्स मिळायला पाहिजे का नको, आणखीन एक संधी मिळायला हवी का नको, ह्याच्या उत्तरामध्ये गुडविलचा भाग जास्त आहे, वोटिंग इंटेन्शनचा भाग कमी आहे. आणि परत तुम्हाला असं वाटेल की मी निष्कारण हे सांगतोय, पण सतत असं दिसतं की निदान 1/3 म्हणजे 3 मतदारांमधला एक मतदार हा शेवटच्या 2-3 दिवसात कुणाला मत द्यायचं ते ठरवतो. आत्तासुद्धा आम्ही जेव्हा लोकांना विचारलं की तुम्ही म्हणताय आम्ही क्ष पक्षाला देऊ मत, य पक्षाला देऊ, तर हे किती पक्कं आहे? तर तीनातले 2 जण म्हणतात की हे पक्कं आहे, एक जण म्हणतो की हे आमचं बदलू शकतं. ही जी शक्यता असते बदलण्याची लोक, त्याच्यावरतीच तर सगळं राजकारण उभं आहे. जर समजा आमच्या प्रिपोलमध्ये लोकांनी सांगितलं तसंच लोक शेवट 1 जूनपर्यंत मतदान करणार असते तर मग प्रचार, मतदान कशाचीच गरज नाही आहे. प्रचाराची गरज आहे याचं कारण असं की प्रचाराने काहीतरी गोष्टी बदलतात.
त्या बदलतील, ते कोणत्या दिशेने बदलतील हे बघण्यासाठी हा सर्वे जो आहे त्याचा खरं तर उपयोग होईल. की नंतर समजा ह्याहून जास्त मतं भाजपला मिळाली तर कॅम्पेन इफेक्ट नावाची जी गोष्ट आहे ती आपल्याला आयडेंटिफाय करता येईल की हे प्रचारातनं घडलं असणार. आणि त्यामुळे हा जो सगळा चर्चेचा मुद्दा चाललेला आहे आपला, त्याच्यामध्ये एक लक्षात ठेवलं पाहिजे की कोणत्या शक्यता आहेत आणि त्या किती आहेत एवढंच सर्वेक्षण सांगतं. सर्वेक्षण अंदाज व्यक्त करत नाही हे जर आपण लक्षात ठेवलं तर सर्वेक्षणांचा बागुलबुवा कमी होईल, सर्वेक्षणांवरचा रागही कमी होईल.
तर सगळ्यांच्या मनात, विशेषतः विरोधी पक्षाच्या मनात एकच आशा दिसती की 2004 सारखं इंडिया शायनिंग घडेल. कुठेही काही त्यावेळी पण चर्चा नव्हती असं मानलं जातं आणि ते सरकार पडलं. पण एक मला प्रश्न असा पडतो की त्यावेळी इतकं एकपक्षीय सरकार नव्हतं, मिळाल्या जागा 135 आणि 128 म्हणजे 122, फार असा फरक नव्हता काँग्रेस भाजपमध्ये. आज इंडिया शायनिंग घडायची शक्यता आहे का? आणि विशेषतः तुम्ही जो प्रश्न विचारलेला की हेच सरकार परत द्यायचं आहे का, आणि तुम्ही डेटा दिलाय 2009, 14, 19, 24 आणि तो त्या त्या वेळेला योग्य आलेला दिसतो, काय घडेल? इंडिया शायनिंगची शक्यता आहे?
मला असं वाटतं की तुम्ही म्हणलात त्याच्यातला सगळ्यात क्रिटिकल फॅक्टर जो आहे तो म्हणजे इंडिया शायनिंगच्या वेळेला एका पक्षाचं कुणाचंच वर्चस्व नव्हतं आणि जे मतदान झालं किंवा मतदानाची टक्केवारी 2004ची जर आपण पाहिली तर असं दिसतं की अगदी थोड्या थोड्या मतदानाच्या टक्केवारीतल्या फरकाने तो निकाल बदललेला आहे. आणि त्यामुळे दोन कोट्स ही कोटेबल कोट्स भारताच्या राजकारणातली म्हणून लक्षात ठेवण्यासारखी आहेत. एक वाजपेयींचं की ते म्हणाले की जो जीते उनको पता नहीं वो क्यों जीते, जो हारे उनको पता नहीं वो क्यों हारे, हे वाजपेयी म्हणाले होते. आणि आडवाणी त्याच्यावरती असं म्हणाले होते की it is not a national verdict, it is 28 different verdicts. या दोन्ही गोष्टी जर एकत्र केल्या तर आपल्याला त्यावेळची किती परिस्थिती ही नाजूक होती, राजकीय स्पर्धा ही किती काय म्हणूयात त्याला, राजकीय स्पर्धा तीव्र होती हे दिसतं. आजची परिस्थिती अशी आहे की एका पक्षाचं वर्चस्व आहे, त्या पक्षाकडे एक मोठा लोकप्रिय नेता आहे आणि दुसऱ्या बाजूला फारसा आपापसामध्ये मेळ नसलेली आघाडी आहे आणि इतर अनेक पक्ष आहेत. आणि त्यामुळे इतकी सरसकट इंडिया शायनिंगसारखी परिस्थिती आत्ता येईल का हे सांगणं फार मुश्किल आहे. दुसरं मी म्हटलं तसं इंडिया शायनिंगची शक्यता लोकांना वाटते याचं कारणही सांगायला पाहिजे. ते असं की ज्या पद्धतीने मोदी आणि त्यांचे काही समर्थक विशेषतः भारत किती ग्रेट आता बनलेला आहे, विश्वगुरू बनला, भारताची अर्थव्यवस्था किती पुढे गेली हे सगळं सांगतायत, ते मात्र त्यांच्यावरती उलटू शकतं. कारण जो सुरुवात या चर्चेची झाली तिथला मुद्दा होता की लोकांच्या मनात राग आहे का, तो नाही आहे.
ते जर डिवचलं गेलं लोकांना सतत सांगून की भारत किती ग्रेट बनलेला आहे आणि भारताची अर्थव्यवस्था केवढी पुढे झेप घेतीये, तर ते उलटू शकतं, इंडिया शायनिंगसारखं होऊ शकतं, ही शक्यता खूप आहे. शेवटचा मुद्दा, तुलना गैर आहे याचं कारण वाजपेयींनी आणि त्यांच्या भाजपने 99च्या निवडणुकीमध्ये थेट किंवा अप्रत्यक्षपणे सुद्धा आत्ताच्या प्रमाणे हिंदू कन्सॉलिडेशनचा खास प्रयत्न तेव्हा केलेला नव्हता. कारण त्यांना तेव्हा असं वाटत होतं की आता हिंदुत्वाच्या पलीकडचं राजकारण करून आपल्याला राजकारणात उभं राहता येईल. प्रमोद महाजन आणि या सगळ्यांची त्यावेळची जी महत्त्वाकांक्षा होती ती ही होती की हिंदुत्व हा तर आपला संघातनं आलेल्या लोकांचा बेस आहेच, पण इथून पुढचं राजकारण मात्र आपण वेगळ्या प्लॅटफॉर्मवर करू शकू, हा त्यांचा एक कॉन्फिडन्स होता आणि तो कॉन्फिडन्स 2004च्या निवडणुकीने मोडला. तसं आत्ता होण्याची शक्यता नाही, याचं कारण आत्ता भाजप ही रिस्क घेत नाही आहे. हिंदुत्व सोडून देऊन फक्त विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढायची किंवा फक्त आर्थिक मुद्द्यावर निवडणूक लढायची ही भाजपची आज हिंमत अजिबात नाही आहे आणि त्यांची ती धोरणही नाही आहे, हिंमत नाही आणि धोरणही नाही.
शेवटच्या टप्प्यात येताना असे प्रश्न असे की एका बाजूला भाजपनं यावेळचा जो सगळा प्रचार केलाय तो राहुल गांधींना सेंट्रिक न ठेवता, जे 2019ला होतं, त्यांच्या सर्व जाहिराती असं सांगतात की इंडिया आघाडी एकजूट नाही, त्यांच्या त्यांच्यातच भांडण आहेत आणि विरोधक नाही, हा एक भाग. दुसऱ्या बाजूला तुम्ही जे गॅरंटीचा प्रश्न विचारला होता त्याच्यात मोदींची गॅरंटी आजही 57-58% जाती आणि मग राहुल गांधींची गॅरंटी येते. पंतप्रधान पदासाठी मोदी 48% राहतात तर राहुल गांधी कुठेतरी 20-25च्या रेंजमध्ये राहतात. भाजपनं अशी प्रचाराचं धोरण निवडणं आणि तुमच्या सर्वेतनं आलेले हे डेटा पॉईंट्स ह्याच्यात काही कोरिलेशन आहे?
कोरिलेशन काही नाही आहे, ते म्हणजे डेटामध्ये जे दिसतं ते प्रत्यक्षात काय आहे ते आज दिसतं. आणि भारतीय जनता पक्षाचे जे कोण धोरणं ठरवणारे लोक असतील त्यांना आमच्या सर्वेक्षणाच्या आधीपासून ह्या गोष्टी माहिती असणार आणि त्यामुळे स्वाभाविकच त्यांनी ते अँटिसिपेट करून त्यांची धोरणं ठरवलेली आहेत की कशा पद्धतीने प्रचार पुढे न्यायचा की जेणेकरून राहुल गांधींना जास्त प्रसिद्धी मिळणार नाही, जेणेकरून मोदी सरकार ज्या काही धोरणं आणि वेलफेअर स्कीम्स देतं त्यांची जाहिरात तर होईल पण चर्चा काँग्रेसच्या स्कीम्सवरती जाणार नाही, असा बॅलन्स करण्याचा त्यांच्या या सगळ्या प्रचाराच्या रणनीतीमध्ये प्रयत्न दिसतो. आणि मला असं वाटतं की ते बरोबरच आहे. कोणताही राजकीय पक्ष सतत असा प्रयत्न करणार की प्रचार आणि एकूण निवडणूक ही त्याला सोयीच्या प्लॅटफॉर्मवर व्हावी, हा प्रयत्न ते करणार, दोन्ही बाजूनी तो करणार. त्यामुळे तेवढं तर आपल्याला मार्क दोन्ही पक्षांना आणि भाजपसारख्या मोठ्या पक्षाला नक्कीच द्यायला पाहिजेत की त्यांच्याकडे हे चातुर्य आहे, चतुराई आहे.
शेवटच्या प्रश्न आधीचा प्रश्न हा की तुम्ही जो मतं कुणाला किती टक्के पडतील असा जो जे आलेला आहे आपल्या सर्वेतनं, त्याच्यामध्ये दक्षिण आणि पूर्व असं म्हणतात की भाजपाला तो कधीच काबीज न करता आलेला भाग आहे, दक्षिणेकडून जो अगदी ओडिसापर्यंत वरती जातो आणि नॉर्थ ईस्ट सुद्धा, नॉर्थ ईस्ट त्यांनी केला. तर या दोन्ही ठिकाणी दक्षिणेत आणि पूर्वेमध्ये जवळपास 8-8 टक्क्यानं भाजपचं मतदान वाढतंय, हा एक भाग. आणि दुसरा भाग उत्तर पश्चिमेमध्ये ते जवळपास 50 टच करतात. गेल्या वेळी 48 होते, यावेळी पुन्हा 47 दिसतात. काय याचा तुम्ही निष्कर्ष काढा?
म्हणजे खरं का माहिती आहे का की ह्याच्यातनं मला काही आश्चर्यकारक वाटत नाही आहे. याचं कारण मी 14 सालापासून असं म्हणत आलेलो आहे की भारतीय जनता पक्ष हा भारतातला ज्याला वर्चस्वशाली पक्ष असं आपण म्हणू तसा बनतो आहे. आता तसा वर्चस्वशाली पक्ष जर तो बनायचा असेल तर तो एका रिजनमध्ये राहू शकणार नाही. पण 14 साली मात्र तो तसा होता हे आपल्याला माहिती आहे की 14 साली तुम्ही म्हणला त्याप्रमाणे पूर्व आणि दक्षिण या भागांमध्ये भारतीय जनता पक्षाचा फारसा वावर नव्हता. त्यांनी गेल्या 10 वर्षात जे कमावलेलं आहे ते हे आहे की आपला बेस कायम ठेवून, उत्तर आणि पश्चिम हा बेस कायम ठेवून इतर भागांमध्ये पसरायचं. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी कर्नाटक आणि पश्चिम बंगाल, दक्षिणेकडचं एक राज्य आणि पूर्वेचं एक राज्य हे जवळपास काबीज केलं. कर्नाटक तर काबीज केलंच होतं, पश्चिम बंगाल पूर्ण काबीज नव्हतं केलेलं, पण मोठ्या प्रमाणावर यश मिळवलं होतं. ओडिशामध्ये आपल्याला असं दिसतं की त्यांचा सगळा भर हा असा राहिलेला आहे की काँग्रेसला तिथनं हद्दपार करायचं. एकदा ते झालं की ओडिशामध्ये फक्त तेच राहतात आणि बिजू जनता दल हे 25 वर्ष सत्तेवर असल्यामुळे त्याला हटवणं सोपं आहे. तिसरं पूर्वेमध्ये धरायला पाहिजे चर्चा करताना ते म्हणजे बिहार. तिथे शांतपणे गुपचूप भाजपचा जो प्रसार होतोय आणि विशेषतः नितीश कुमारांना हाताशी धरून, वारंवार हाताशी धरून, सगळे अपमान सहन करून त्यांना हाताशी घ्यायचं आणि त्यांची शक्ती शोषून घ्यायची, हा जो प्रयत्न चाललेला आहे तो जर लक्षात घेतला तर क्रमवारीच्या भाषेत मला असं वाटतं की पूर्व ही त्यांच्याकडे लवकर जाईल. ती कधी जाईल, कशी जाईल, म्हणजे लोकसभेत आधी त्यांना यश मिळेल का विधानसभेत मिळेल, हे प्रश्न तपशिलाचे आहेत. विधानसभेमध्ये पश्चिम बंगालच्या उदाहरणार्थ त्यांची दाणादाण उडाली, पण त्याचा अर्थ आत्ता त्यांची दाणादाण उडेल पश्चिम बंगालमध्ये असं नाही आहे, कारण आत्ता त्यांची थेट लढत फक्त ममता बॅनर्जींच्या तृणमूल काँग्रेसबरोबर आहे, बाकीचे दोन्ही पक्ष बाजूला पडलेले आहेत. उडीसामध्ये तेच होत आहे. मग राहिला प्रश्न दक्षिणेचा, तेलंगण आणि कर्नाटक या दोन्हीमध्ये त्यांनी मागच्या वेळेला शिरकाव केला आहे. कर्नाटकमध्ये तर भरघोस आणि तेलंगणामध्ये चांगल्या प्रकारे.
आता आंध्रमध्ये आणि तमिळनाडू आणि केरळमध्ये मतांची टक्केवारी वाढणं हे त्यांचं उद्दिष्ट स्वाभाविकपणे असणार आहे. मला याचं आश्चर्य वाटत नाही, याचं कारण असं की नंबर 1, वर्चस्वशाली पक्षाचं हे वैशिष्ट्य असतं की तो टप्प्याटप्प्याने सगळीकडे पसरतो. असं होणार नाही की तो फक्त एका रिजनचा पक्ष राहील. भारतीय जनता पक्षाचा गेल्या 10 वर्षातला प्रवास ते दाखवून देतो आणि आत्ता त्यामुळे ही टक्केवारी वाढेल. जागा किती मिळतील याच्याशी त्यांना त्याचं काहीही कर्तव्य नाही, याचं कारण अल्टिमेटली नंतर जागा मिळणारच आहेत. आत्ता आधी उभं राहणं महत्त्वाचं आहे त्यांना. 10% किंवा 15% थ्रेशोल्ड क्रॉस करून त्या राज्यांमध्ये उभं राहणं हे महत्त्वाचं आहे. एकदा ते झालं की आंध्र प्रदेशमध्ये तेलुगू देशमला ते बाजूला ठेवून देतील. तमिळनाडूमध्ये तर ऑलरेडी त्यांनी प्रवेश केलेलाच आहे, त्यामुळे यावेळेला त्यांना तिथे जागा नाही मिळाल्या तरी चांगली मतं मिळणं हे सहज शक्य आहे. तिसरा तुमच्या प्रश्नाचा मुद्दा होता तो म्हणजे नॉर्थ नॉर्थ वेस्ट किंवा उत्तर आणि पश्चिम याच्यामध्ये मतं कायम राहण्याचा अर्थ काय आहे, तर तो हा अर्थ आहे की वर्चस्वशाली पक्ष असणं म्हणजे आधी आपलं जे बेस आहे तो रिटेन करता येणं. जागांच्या भाषेत त्याला त्यांच्यात फारसं महत्त्व नाही आहे, कारण तिथल्या जागा जवळपास 100% मागच्या वेळेलाच त्यांना मिळाल्या होत्या. पण म्हणून तिथं मतांची टक्केवारी घसरून त्यांना चालणार नाही. उलट या वेळेला होऊ शकेल की मतांची टक्केवारी कदाचित थोडी वाढेल, जागा किरकोळ गेल्या तर जातील, हे सहज शक्य आहे नॉर्थ आणि नॉर्थ वेस्टमध्ये. म्हणजे सांगायचा मुद्दा असा की थोडक्यात ही जी सायकल आहे वर्चस्वशाली पक्ष म्हणून स्वतःला प्रस्थापित करणं, स्वतःचं वैचारिक वर्चस्व समाजामध्ये प्रस्थापित करणं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला जे प्रतिस्पर्धी उभे राहतील त्यांच्याशी दोन हात करणं, ही सगळी सायकल जी आहे त्याच्या मध्यावर आत्ताशी आपण आलेलो आहे.
ह्या प्रश्नाचं उत्तर देणं तुम्ही टाळणार हे मला माहीत असूनही हा प्रश्न आहे की जागा तुम्ही प्रेडिक्ट केलेली नाहीत आणि मेथडॉलॉजी म्हणून ते प्रेडिक्ट करणारी नाही, पण एक ठोकताळा म्हणून जे गेल्या वेळेचं मतदान होतं उत्तर पश्चिमेतलं ते तसंच दिसतंय, दक्षिणेत वाढताना दिसतंय. एक असं ॲझ्युम करता येईल का फेअरली सायंटिफिकली की जागा यांच्या कमी तर होत नाहीत भाजपच्या आणि कदाचित वाढल्या तर वाढतील, हे अझम्पशन योग्य आहे?
मी मागच्या वेळेला आपण चर्चा केली तेव्हा जे बोललो होतो तेच परत रिपीट करीन, उत्तर न देण्यापेक्षा रिपीट करणं चांगलं म्हणून, की आत्ताच्या सगळ्या निरीक्षणांमधनं जी शक्यता दिसते ती मागच्या वेळेला मी जी बोललो होतो एक्झॅक्टली तीच आहे की कमी झाली त्यांच्या जागा कमी झाल्या भाजपच्या तरीसुद्धा त्या किती कमी होतील याला एक लिमिट आहे.
<laughs>
आपण जे सगळे निगेटिव्ह फॅक्टर्स पाहिले भाजपच्या संदर्भातले ते जर लक्षात घेतले तर ते सगळे लक्षात घेऊन भाजपच्या जागा कमी होण्याला एक विशिष्ट मर्यादा आहे आणि ती मर्यादा मागच्या वेळेला मी सांगितलं होतं त्याप्रमाणे साधारण 270च्या आसपासपर्यंत ते कमी होऊ शकतात.
आत्ताच्या चित्रावरनं. आणि पुढे जाऊ शकतात किती, तर त्याचंही उत्तर मागच्या वेळेला मी जे दिलं होतं त्याहून जास्त वेगळं मला द्यायची काही गरज वाटत नाही की 20-25 जागा त्यांच्या वाढू शकतात. याचं कारण उत्तर आणि पश्चिमेला जागा वाढायला जागाच नाही, सगळ्या जागा त्यांना मिळाल्याच होत्या. जागा वाढायला जागा आहे त्यांना ती उत्तर प्रदेशात आहे आणि त्याच्यानंतर कुठे आहे, फारशी कुठे नाही आहे. उत्तर प्रदेशमध्ये सर्वेक्षणाचा संबंध न ठेवता मी असं म्हणेन की काँग्रेस आणि समाजवादी पक्षाची जी आघाडी आहे तिने थोडं जरी नीट काम केलं तरी त्यांच्या जागा वाढण्याची भाजपच्या शक्यता नाही. आणि त्यामुळे भाजपपुढे जे चॅलेंज आहे ते उत्तर प्रदेशातल्या जागा कायम ठेवणं हे खरं चॅलेंज आहे. ते जर जमलं नाही त्यांना तर कमी होतात जागा, आणि वाढणार कुठे तर तेलंगण आणि बाकी एक दोन चार जागा, दोन चार जागा कुठे दक्षिणेत त्यांना मिळाल्या तर. या आत्ताच्या आकडेवारीवरनं मला असं वाटत नाही की फार नाट्यपूर्ण काही घडेल. जर येत्या काळामध्ये काही नाट्यपूर्ण राजकारण घडलं नाही तर हा सर्वे आपल्याला असं म्हणतो की भाजपची आहे त्या प्रकारे सुस्थितीमध्ये या निवडणुकीत यश मिळवण्याची क्षमता ही कायम राहील.
आज आपण 14 एप्रिलला बोलतो, 1 जूनला शेवटचं मतदान आहे. पुढच्या 45 दिवसात या निवडणुकीचा प्रमुख मुद्दा कोणता असेल? तो 14ला मोदींना आणणं हा होता, 19ला राष्ट्रवाद असेल. खरंच बेरोजगारी महागाई असेल का मोदी हवेत का नको हा असेल का अजून कुठला असेल?
आत्ता तरी मला असं दिसतं की शक्यता वस्तुनिष्ठपणे ही आर्थिक प्रश्नांकडे वळण्याची जास्त आहे. म्हणजे सर्वेक्षणातनं जे दिसतंय त्याच्यावरनं आणि त्या सर्वेक्षणाचं साठी न थांबता भाजपलाही हे कळलेलं असणार की ही सगळी चर्चा चालली आहे आर्थिक मुद्द्याकडे, आणि त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये वेगवेगळ्या मार्गांनी आर्थिक प्रश्नांवरती वेगवेगळ्या लोकांनी विधानं जर केली आणि आर्थिक प्रश्नाकडे ही निवडणूक गेली तर अजिबात आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही आहे. याचं कारण त्या आर्थिक प्रश्नांना न्यूट्रलाइज करण्याखेरीज भाजपला टिकून राहता येणार नाही आहे. म्हणजे भाजपला राजकीय प्रतिस्पर्धी नाही आहे, पण लोकांच्या मनात भाजपला प्रतिस्पर्धी असू शकण्याची शक्यता निर्माण झालेली आहे, हा या सर्वेक्षणाचा संदेश आहे. आणि तो जर संदेश पुढे न्यायचा झाला तर मला असं वाटतं की अपरिहार्यपणे ही चर्चा ही आर्थिक प्रश्नांकडे वळेल. ती किती भावनिक पातळीवरती होईल आणि किती धोरणात्मक पातळीवरती होईल हा प्रश्न अलाहिदा आहे.
सर, तुमचे खूप खूप आभार. खूप सविस्तरपणे हा सर्वे समजून घेता आला आणि परत परत आपण बोलत राहूच. आपला जर काही एक्झिट पोल आला तर त्याच्यावरतीही बोलू, पण आजच्या पुरता इथंच थांबूया. धन्यवाद.
नमस्कार.